Hello friends, welcome to my channel. तर आज गणेश जयंती स्पेशल, तर काहीतरी गोड आपण केलं पाहिजे. तर मी साधी सोपी शेवाळ्याची खीर झटपट तुम्हाला दाखवणार आहे. झटपट होते आणि खायलाही खूप जबरदस्त लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आपण. आता आधी आपण साहित्य काय घेतलं ते पाहूया. तर इथे मी थोडेसे काजू बदाम घेतले आहेत आवडीप्रमाणे, तसेच मनुकेही घेतले आहेत. इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे आणि इथे मी ज्या मार्केटमध्ये भेटतात बारीक शेवया ज्या भाजलेल्या असतात त्या इथे मी घेतल्या आहेत 1 वाटी. आणि आपल्याला तूपही लागणार आहे आवश्यकानुसार आणि इलायची पावडर. आणि आपण दूध घ्यायचं 1 लिटर. प्रथम आपण गॅस ऑन करून एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे एक तर तूप टाकायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काजू बदाम टाकून घ्यायचे आहेत जे आपण कापून ठेवले होते. मनुकेही आपण त्याच्यात टाकून घेऊया. हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे स्लो गॅसवर. ड्रायफ्रूट भाजल्यावरती ते आपण थोडेसे साईडला करून घ्यायचे. आता त्यामध्ये मी ते बेसन पीठही टाकत आहे. थोडंसं तुपामध्ये आपण याला 5 सेकंद भाजून घेऊया. थोडंसं बेसन टाकण्याचं कारण की आपली खीर बनवून तयार झाल्यावरती ती खीर पांगत नाही, एकसारखं टेक्स्चर येतं. आता आपण शेवळ्या हे टाकून घ्यायच्यात आणि त्याही आपण एखाद मिनटं भाजून घ्यायच्यात. आणि आता आपण थोडंसं वरून तूपही टाकायचं आहे. छानपैकी आपल्याला शेवळ्याही एखाद मिनटं भाजून घ्यायच्या आहेत. भाजलेल्या शेवळ्या आहेत तरी पण आपण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत, कारण शेवळ्याला टेस्ट छान येते म्हणून. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं 1 वाटी शेवळ्यासाठी 1 लिटर दूध वापरलं आहे. तर तुम्ही आवडीनुसार दूध टाका, घट्ट पाहिजे असेल तर थोडं कमी दूध टाका, पातळ शेवया हव्या असेल तर थोडंसं जास्त टाका. तर मला मध्यम पद्धतीने खीर बनवायची, त्यासाठी मी 1 लिटर दूध वापरलं आहे. आता हे दूध आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं चिमटभर मीठही टाकायचं आहे. आता आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर त्याच्यात आपण साखर घालणार आहोत. आता उकळी आले आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 वाटी इतकी साखर घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता साखर विगळेपर्यंत आपण हे हलवून घेऊया.
आता त्यामध्ये आपण विलायची पावडर टाकायची आहे. ही विलायची पावडर मी घरीच तयार केली आहे. साखरेमध्ये विलायची वाटून घेतली आहे, ती मी इथं 1 चमचा वापरली आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यावर आपण याला 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, कारण की शेवया लगेच शिजतात, त्यामुळे आपल्याला याला जास्त शिजवायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता आपल्या शेवया छानपैकी शिजल्या आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण याला थोडंसं थंड करायला ठेवणार आहे. आपण याला फ्रीजमध्ये न ठेवता साईडलाच ठेवायचं आहे. ही खीर आता तुम्हाला थोडीशी पातळ वाटते, पण थोडीशी थंड झाल्यावरती ह्या खीरेला असं नॉर्मल घट्ट होती. तर तुम्ही बघू शकता खीर आपली थंड झाली आहे. आता आपण त्याच्यावरती काजू बदामचे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी आपली खीर झाली आहे. जशी मला घट्ट मीडियम पाहिजे होती त्या प्रकारे ही खीर झाली आहे. दिसायलाही किती भारी दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. तर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर तुम्हीही घरी नक्की बनवा. ह्या गणेश जयंतीला ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा तर ही खीर कशी झाली ते. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर माझ्या नवीन असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवीन नवीन झटपट बनवणाऱ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.